MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
राळेगाव येथे अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकी चालक गंभीर जखमी. अज्ञात वाहनाने दुचाकी चालकाला मागाहून धडक दिल्याने झालेल्या अपघातात दुचाकी चालक गंभीर जखमी झाला आहे. ही घटना राळेगाव तालुक्यातील नॅशनल हायवे क्रमांक चौवेचाळीस वरील वर्धा नदीच्या पुलाजवळ घडली. योगेश रामराव निकोडे, वय वर्ष पंचवीस, राहणार सायखेडा, तालुका केळापूर असे अपघातात जखमी झालेल्या दुचाकी चालकाचे नाव आहे.
बाइक साइड में ले लीजिए.
तो दुचाकी क्रमांक एम एच बत्तीस टी त्र्याहत्तर एकावन्नने हिंगणघाटकडून वडकी मार्गे येत होता.
ये मारा है पीछे से, ये पीछे से मारा है.
इसने मारा वो सामने वाले को.
हाँ हाँ.
पीछे.
हाँ, वही पीछे से मारा है. ये गाड़ी वाला पीछे.